आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी थोडा या गोष्टीचा विचार केला पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण गावाकडची जमीन विकून शहरामध्ये राहायला जातो ना, त्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याला तुम्ही अशा शेतकऱ्यांना पकडा आणि त्यांना विचारून बघा, ज्या शेतकऱ्यांनी गावाकडची संपूर्ण जमीन विकून ते शहरामध्ये स्थलांतर झाले, त्यांनी शहरामध्ये राहायला सुरू केलं, त्या ठिकाणी प्लॉट वगैरे घेतला मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना तुम्ही जर जाऊन भेटले तर तुम्हाला ते फक्त एकच स्पष्टीकरण देणार आहे. त्याचं तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला असं वाटेल की आपण ही जमीन का विकली. कारण मित्रांनो, आजच्या पुढच्या 5 वर्षाचं तुम्हाला इतिहास लगेच सांगतो मी 2 मिनिटांमध्ये, जे पुढच्या 5 वर्षामध्ये घडणार आहे. मित्रांनो, आपल्याकडची जी शेती आहे ना, ते शेतीला सोन्याच्या डबल भाव येणार आहे. कारण मित्रांनो, हे जर सध्याच्या काळामध्येच ही गोष्ट सुरू झालेली आहे मित्रांनो, कारण ज्या टायमापासून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये MIDC सुरू झालेली आहे किंवा डेव्हलपमेंट सुरू झालेलं आहे, जे बिल्डर लोकांचे हस्तक्षेप आपल्या शेतकऱ्यांसोबत सुरू झालेला आहे मित्रांनो, जमिनीचे भाव डबल टिबल वाढले आहेत. पण मित्रांनो, याचा अर्थ काय की शेतकऱ्यांनी जमीन विकली पाहिजे का? तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांनी जमीन विकली नाही पाहिजे. पण मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट म्हणजे स्पष्ट करून द्यायची म्हणजे ज्या ठिकाणी MIDC आलेली आहे ना मित्रांनो, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना नाविलाजानं जमीन विकावं लागत आहे. आता तुम्हाला मी स्पष्टीकरण देतो की अशा गोष्टी कशामुळे घडत आहेत. कारण मित्रांनो, एखादा शेतकरी जर हट्ट लावून बसला की मला जमीन द्यायची नाही, जरी माझ्या जमिनीला डबल किंवा टिबल भाव जरी दिला तरी मला ती जमीन विकायची नाही आहे. पण मित्रांनो, बिल्डर लोक इतके पुढचे आहेत, आता इतके पांगलेले आहेत आणि इतके त्यांच्या डोक्यामध्ये एवढ्या गोष्टी असतात मित्रांनो का ते शेतकऱ्यांना सहज हातावर घेतात. मित्रांनो, ते कशा पद्धतीने घेतात तुम्हाला लगेच सांगतो. समजा आता ही माझी जमीन आहे मित्रांनो, ही जमीन मला विकायची नाही आहे, तर बिल्डर काय करतात, माझ्या आसपासच्या पूर्ण चारी साईडच्या जमिनी विकत घेतात आणि मित्रांनो मला जायला देखील रस्ता ठेवत नाही. म्हणजे मित्रांनो, माझ्या जमिनीमध्ये जे पिकवलेला मी माल आहे, साहजिकता मला त्याला नेण्यासाठी एखाद्या वाहनाची गरज पडते, बाहेर नेण्यासाठी मला व्यापारी ठिकाणी नेण्यासाठी, मार्केटला नेण्यासाठी मला रस्त्याची गरज पडते मित्रांनो. पण तो रस्ता देखील तो बिल्डर लोक विकत घेतात आणि मित्रांनो, माझ्या जमिनीत फक्त मला स्वतःला पाऊल ठेवता येतो, मला बाहेर कोणत्याही जमिनीत पाऊल ठेवायला ती जागासुद्धा देत नाहीत. आणि मित्रांनो, अशा टायमाला ज्यावेळेस मग मी मजबूर होऊन त्यांच्याकडे जातो की भाऊ ठीक आहे, तुम्ही माझी जमीन घेऊन टाका, तेव्हा मित्रांनो ते लोक काय करतात माहिती आहे का, त्या जमिनीला मोलभावसुद्धा विकत घेत नाही मित्रांनो. म्हणजे अगोदर समजा तुमची एखादी जमीन जी 10 लाख रुपये एकरना मागितली असेल मित्रांनो, नंतर त्या जमिनीला ते 2 लाख एकर असा भावाने विकत घेतात मित्रांनो आणि शेतकऱ्याला नावेलाजाने ती जमीन द्यावं लागते मित्रांनो. तर हीच गोष्ट मित्रांनो आजपर्यंत सर्वसामान्य शेतकऱ्यांसोबत झालेली आहे मित्रांनो. याच कारणाने हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणला आहे मित्रांनो. तुम्हाला जमीन विकायची तुम्ही विकू शकता, मी तुमच्या पर्सनल मामल्यामध्ये तुमचा हस्तक्षेप नाही करणार मित्रांनो. फक्त एकच तुम्हाला सांगायचं आहे की जर तुम्ही आतापर्यंत तुमची जमीन सांभाळून ठेवली आहे तर इथून पुढे सुद्धा पुढच्या पिढ्याला ती सांभाळून ठेवण्याकरिता द्या आणि पुढच्या युवा शेतकऱ्यांसाठी सुद्धा ती जमिनीचं थोडंसं किंमत त्यांना सांगा, त्यांना मोल सांगा की या जमिनीतला एक कचरासुद्धा विकता कामा नाही. कारण मित्रांनो, जमीन म्हणजे आपली स्वतःची मायभूमी असते. या जमिनीवरती आपण डोकं टेकण्यासाठी, डोकं ठेवण्यासाठी, उभं राहण्यासाठी, झोपण्यासाठी, जगण्यासाठी मित्रांनो या जमिनीचा आपल्याला हक्क असतो, अधिकार असतो आणि ही स्वतःची जमीन असते मित्रांनो. तर या जमिनीची जी पायाभूत गोष्ट असते मित्रांनो, ही फक्त सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि आपल्या जुन्या पिढींनाच कळू शकते मित्रांनो. आपल्यासारख्या नवीन पिढ्यांना या गोष्टी लक्ष देण्यासाठी भरपूर सगळ्या अनुभवांची गरज असते. ते अनुभव आता युवा शेतकऱ्यांना, बऱ्याच युवा शेतकऱ्यांना ते अनुभव नाही आहेत मित्रांनो. हे अनुभव येण्यासाठी तुम्हाला तिथपर्यंत खेटावं लागतं, तिथपर्यंत झुजावं लागतं, तिथपर्यंत रुजावं लागतं. त्यावेळेस आपल्या मायभूमीची, आपल्या कर्मभूमीची, आपल्या जमिनीची आपल्याला किंमत कळत असते मित्रांनो. छोटीशी गोष्ट आहे मित्रांनो, थोडासा जर तुम्ही 10 मिनिटं जर बसले आणि थोडासा विचार केला तर तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल.
जमीन विकण्याची गडबड करू नका. मी तर असं सांगतो की विकूच नका. जर तुम्हाला विकायची असेल तर गडबड करू नका, काहीतरी स्वतःचा उद्योग, व्यवसाय, उद्योग सुरू करा आणि उद्योगातून मित्रांनो विकलेली जमीन परत घेण्याचा सुद्धा प्रयत्न करा. कारण मित्रांनो जमीन विकण्यासाठी सगळे तयार आहेत, पण जमीन घेणं आजच्या 2025मध्ये शक्य नाही आहे. आणि मित्रांनो पुढच्या 5 वर्षामध्ये जमिनीचा मोल वाढणार आहे हे हेतून तुम्हाला मी सांगतो. कारण भविष्य शेतकरी बघत नाही, शेतकरी फक्त आत्ताचा विचार करतो की आत्ता काय चाललंय. कारण मित्रांनो भविष्य बघणं खूपच गरजेचं आहे. तुम्हाला 2050चं भविष्य सांगतो मित्रांनो, इथं उभा राहिल्या राहिल्या आपल्या जमिनीला गार्डन टाईपमध्ये तिकीट फाडण्याची गरज पडणार आहे. ज्या शेतकऱ्याकडे त्यावेळेस जमीन असेल मित्रांनो, तो शेतकरी म्हणजे जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. तो शेतकरी म्हणजे अंबानीच्या डोक्यावरती सुद्धा पाय ठेवणारा माणूस म्हणजे शेतकरी असणार आहे. कारण मित्रांनो अंबानी असो, अडाणी असो, मोदी असो, कोणीही असो, आपल्या देशातले कोणतेही कार्यकर्ते असो, राजनीतीमध्ये कोणतेही पक्षांचे लोक असो, आपल्या भारतातला प्रत्येक नागरिक, जगातला प्रत्येक नागरिक मित्रांनो बिगर अन्न पाण्याचा राहू शकत नाही. आणि अन्न पाणी कुठून उगतं, कुठून देतं, कोण देतं अन्न पाणी त्यांना? फक्त एकमेव शेतकरी पुरवतो. आणि मित्रांनो या शेतकऱ्यांची किंमत 2050पर्यंत सर्वसामान्य लोकांना सुद्धा कळणार आहे. मोठ्या मोठ्या लोकांना मित्रांनो किंमत कळलेलीच आहे, पण ते किंमत काढत नाहीत. कारण मित्रांनो त्यांना त्यांची जागाचं व्यवस्थापन करायचं असतं, त्यांना शेतकऱ्यांशी काहीही देणं घेणं नाही आहे. तुम्हाला स्पष्टपणे बोलत आहे. तर तुमचं देणं घेणं, तुमची जी गरज आहे ही फक्त तुमच्यापुरती राहू नका देऊ. तुम्हाला त्या गोष्टीची एक संकल्पना तुमच्यापुढे मी मांडली आहे मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो व्हिडिओमध्ये सांगितलेला मुद्दा तुम्हाला थोडा जर महत्त्वाचा वाटला तर आपल्या जवळच्या शेतकरी मित्रापर्यंत नक्की शेअर करा. कारण मित्रांनो मला व्हिडिओमध्ये लाईक नको, सबस्क्राईब नको, फक्त तुम्ही जास्तीत जास्त शेअर केलं पाहिजे. कारण मित्रांनो आपले बरेच शेतकरी मित्र आहेत, जवळपास 99% शेतकरी मित्र आपले आहेत आणि सर्व शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. मित्रांनो जमीन काय असते, आपली मायभूमी काय असते, मायमाता काय असते, या गोष्टीची किंमत कळणं आपल्या सगळ्या युवा शेतकऱ्यांसाठी गरजेचं आहे मित्रांनो. आणि आपली जमीन जोपासणं, आपली जमीन सांभाळणं हे आपलं पुढच्या भविष्यासाठीचे कर्तव्य मित्रांनो. कारण ही जमीन आता आपल्याला हक्काने आणि स्वाभिमानाने जगण्याचा हक्क प्राप्त करून देते. मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता मित्रांनो. आणि तुम्हाला जर अजून काही शंका असतील शेती जमिनीबद्दल, काही पिकाबद्दल अडचणी असेल मित्रांनो, त्यासुद्धा मला तुम्ही कमेंट्स करू शकता. मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपला व्हॉट्सअप नंबरसुद्धा मिळून जाईल, त्या ठिकाणी येऊन तुम्ही मला पर्सनली व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. मित्रांनो अजून एक गोष्ट, सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी आपण एक चांगल्या प्रकारचा नवीन व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सर्व योजनांबद्दल, सर्व पिकांबद्दल काही तुमची अडचण असेल मित्रांनो तुम्ही तिथे टाकू शकता आणि तुम्हाला दररोजच्या दररोज अपडेट मिळणार आहे. मित्रांनो आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी सरकारने 99+ योजना सुरू केलेल्या आहेत, पण आतापर्यंत एकाही शेतकऱ्यांना या पूर्ण योजनांबद्दल कोणतीच माहिती नाही मित्रांनो. तर संपूर्ण योजना, नवीन येणाऱ्या अपकमिंग योजना, ज्या अपडेटेड योजना आहेत मित्रांनो, 2026मध्ये सुरू होणाऱ्या योजना, या सगळ्या गोष्टींची माहिती मित्रांनो आपण त्या ग्रुपवरती शेअर करत असतो. तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो ग्रुप जॉईन करून घ्या. कसा जॉईन करायचा मित्रांनो, आपल्या याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो त्या ग्रुपची तुम्हाला लिंक मी टाकून देणार आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला जॉईन नावाचं ऑप्शन येईल मित्रांनो, फक्त जॉईन करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिट करा मित्रांनो, सगळ्या गोष्टीची अपडेट येईल तुम्हाला सगळ्या ग्रुपमध्ये. तुम्हाला तुमच्या कोणत्याही पिकाबद्दल काही अडचण असेल मित्रांनो, तुम्ही त्या ग्रुपवरती पर्सनली तुम्ही तुमची तक्रार टाकू शकता, तुमचा प्रश्न विचारू शकता मित्रांनो, तुम्हाला 100% सहाय्य करेन मी. आणि मित्रांनो तुमच्या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो या ठिकाणी आपण समाधान काढूयात. चला मित्रांनो भेटूया पुढच्या एखाद्या चांगल्या प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.